भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांस्कृतिक भवन विस्तारीकरणासाठी आरक्षित असलेली जागा खाजगी बांधकाम व्यावसायिक कंपनीला विकल्याच्या विरोधात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ बेमुदत जनआक्रोश धरणे आंदोलन सुरू केले आहे. स्मारक समितीने जागा गैरमार्गाने एन जी व्हेंचर या खाजगी बांधकाम व्यावसायिक कंपनीस विकणाऱ्या भाजपा मित्रपक्ष महायुतीचा जाहीर निषेध केला आहे. या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिनजी खरात, शैलेंद्र मोरे, राजाभाऊ कांबळे, फिरोज मुल्ला, नीताताई अडसूळ उपस्थित होत्या.
महायुती सरकारचं करायचं काय? मुरली मॉलचं करायचं काय? अरे मुरली मॉलचं करायचं काय? अहिल्या आश्रममध्ये पहिली मीटिंग झाली, त्या मीटिंगला मी होतो. त्यावेळेस अनेकांनी आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस सभागृहामध्ये त्यावेळेस असणारे नगरसेवक त्या मीटिंगला हजर होते. त्यांनी हाच प्रश्न सांगितला की आम्ही सभागृहामध्ये अल्पसंख्याक पडलो, आम्ही दहा बारा लोकच होतो, दहा बारा लोक असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी विरोध करता आला नाही. मग आम्ही त्या ठिकाणी नम्रपणे विचारलं, तुम्ही त्यावेळेस समाजामध्ये का नाही आला? त्यावेळेस त्यांच्याकडे काही उत्तर नाही आणि आजही या प्रश्नाचं उत्तर नाहीये. तर समाजाने समाजाने त्यांना हा जाब विचारला पाहिजे. आम्ही केला विरोध, परंतु सर्वजण म्हटले की त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलं की आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, आम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्याकमध्ये पडलो, आमची ग-, ग-, नगण्य संख्या होती, त्यामुळे आमचा विरोध टिकला नाही. मग आम्ही त्यांना हा प्रश्न केलेला आहे की तुम्ही त्याच वेळेस समाजामध्ये येऊन हा विषय का नाही सांगितला, समाजाला जागृत का नाही केलं? तर त्यांच्याकडे आजही त्याचं उत्तर नाही आहे. तर समाजाने त्यांना आता येणाऱ्या निवडणुकामध्ये भाजपाकडून तिकीट घेण्यासाठी, इतर पक्षाकडून तिकीट घेण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे आंदोलन पंधरा तारखेनंतर त्यांनी मोडीत काढलेलं आहे. त्यांनी मोडीत काढलेलं आंदोलन का मोडीत काढलं हे समाजाने त्यांना विचारावं, असा आमचा प्रतिप्रश्न हे आंदोलन जाहीर केल्यापासून आहे. विविध माध्यमातून, विविध चॅनलद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्या माध्यमातून आम्ही विचारलेला आहे. समाजाने आता त्यांच्या दारात जाऊन त्यांना जाब विचारावा अशी आमची पण मागणी आहे.
आज या ठिकाणी बेमुदत जन आक्रोश धरणे आंदोलन आपण करत आहोत. त्याची पार्श्वभूमी जी काय आहे ते आमच्या बाकीच्या मित्रांनी, आंदोलकांनी सांगितलेलीच आहे. मी या आंदोलनाच्या मार्फत इथं बस एक समन्वयक म्हणून मी एक बाबासाहेबांचा पाईक म्हणून, एक भीम सैनिक म्हणून सर्व समाज बांधवांना आवाहन करत आहे की मागे या आंदोलनामध्ये जे काही घडलं त्याची सर्वांना माहिती आता होत आहे, होत राहील. आमची प्रमुख भूमिका समाज जागृती करणं आहे आणि समाजाने जो जो बाबासाहेबांच्या नावाने आपण जो खातो तो घास आणि घेतो तो श्वास हा आपल्याला बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. आणि बाबासाहेबांच्या जागेच्या स्मारकाचा जो काय इथं डाव चाललेला आहे किंवा जे काही त्याच्यावरती भ्रष्टाचाराचं काम चालू आहे ते भ्रष्टाचाराचं काम हाणून पाडायचं हे आपल्या जनतेच्या हातात आहे, आपल्या समाजाच्या हातात आहे. आपला समाज जागृत व्हावा ही एकमेव भूमिका घेऊन आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आपल्या समाजातील काही नेत्यांनी काय केलं, ज्यांना निवडून दिलं त्यांनी काय केलं हे बघण्यापेक्षा आपणच त्या नेत्यांना निवडून दिलंय तर त्यांना त्यांची जागा समाजाने, कारण की समाजाच्या जीवावरती ते मोठे झाले. आज ते तीस तीस चाळीस चाळीस वर्ष समाजामध्ये राहून समाजाचं नाव घेऊन मोठे मोठी त्यांनी पदं भोगलेली आहेत. तर ती पदं फक्त समाजाच्या जीवावरती भोगलेत आणि समाजाला दिशाभूल करतात, समाजाला रस्त्यावरती आणून विकण्याचं काम ते करतायत. तर ही भूमिका आज समाजापर्यंत गेली पाहिजे, समाज जागृत झाला पाहिजे आणि आपल्या बापाचं स्मारक होण्याकरता राजकारण न करता बापाच्या स्मारकासाठी समाजातील प्रत्येक घटकाने, प्रत्येक माणसाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढं आव्हान आम्ही करत आहोत. आणि ह्या चोर लबाडांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
जागा एका बिल्डरला करारामार्फत दिलेली समज समजलं. नंतर एन जी व्हेंचर्स नावाची ही कंपनी आहे, परंतु जर पाहिलं तर हा करार जाणून बुजून केल्याचा स्पष्टपणे दिसत आहे. पुणे शहरामध्ये इतर ठिकाणी भरपूर जागा आहेत, परंतु या जातीवाद्यांना, मनुवाद्यांना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या शेजारी जागा दिसली, हे स्पष्टपणे दिसून येत आहे. मी कोणाला दोष देणार नाही, पण माझा दोष माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याकडे आहे का? हा विकास आराखडा करताना तुम्हाला विचारलं का नाही? माझा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबांना. मुख्यमंत्री साहेब, या पुणे शहरामध्ये तुमचं सरकार आहे, तुमची महानगरपालिका आहे, हे तुमच्या इशारा का महानगरपालिका काम करते, तरी सुद्धा विकास आराखड्यामध्ये ही जागा एका खाजगी व्यावसायिकाला कशी दिली, याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री यांनी द्यावं. मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे, मुख्यमंत्री साहेब, तुमचं जे आता भारतीय जनता पार्टीचं जे मुख्यालय मुंबईमध्ये, याचं तुम्ही आता उद्घाटन केलं माननीय भारत देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांनी. माझा प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेब, एक दिवसात ही फाईल मंजूर झाली, जागा हस्तांतरित झाली. अहो, बाबासाहेब आंबेडकरांनी तर या देशाचं संविधान संविधान लिहिलंय ना. कोण आहे भारतीय जनता पार्टी? कोण आहे आर एस एस? अहो, आर एस एस काय आहे भारताला माहिती आहे. आर एस एस ची शाखा आहे ना भारतीय जनता पार्टी, याचं सरकार आहे ना. माझा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेब, एक दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालयाला जागा मिळते आणि बाबासाहेबांच्या स्मारकाच्या विस्तारीकरणाला जागा वीस वर्ष मिळत नाही. अरे कोणता हा मनुवाद आहे, कोणता जातीवाद आहे? तुम्हाला वाटलं असेल की आंबेडकरी समाज शांत बसेल, आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. आंबेडकरी समाज हा आंबेडकरी विचाराचा आहे आणि जे जे मनुवादी विचाराचे ते तुमचं समर्थन करतील, नक्कीच तुमचं समर्थन करतील, पण आंबेडकरी समाज कधीच समर्थन करणार नाही.